समाजामध्ये वावरताना ज्येष्ठ नागरिक आणि महिलांनी सतर्क राहून आसपास संशयास्पद काही वाटल्यास तातडीने पोलिसांना कळवावं, असं आवाहन इंदिरानगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी चेतनानगर येथे केले. दीर्घायुषी ज्येष्ठ नागरिक संघातर्फे आयोजित पोलीस संवाद कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. माजी नगरसेवक अमोल जाधव, संघाचे संस्थापक अप्पा बाविस्कर, अध्यक्ष श्रीकांत सुरसे, हिंदुस्थान पेट्रोलियम कॉर्पोरेशनचे माजी अधिकारी नितीन मोरे प्रमुख पाहुणे होते. शेळके म्हणाले की विनाकारण तोंडाला रुमाल अथवा तत्सम बाब गुंडाळणारी व्यक्ती दिसल्यास किंवा अशा व्यक्तीने कुणाचा पत्ता विचारण्याचा प्रयत्न केल्यास सर्वांनी सतर्क झालं पाहिजे. डोळेझाक न करता तातडीने पोलीस नियंत्रण कक्षाला अथवा पोलीस ठाण्यामध्ये ही माहिती कळवली पाहिजे. कुठे बाहेर जाताना आवर्जून किमान शेजारच्यांना तरी माहिती दिली पाहिजे. कोणतीही अडचण आल्यास तातडीने पोलिसांशी संपर्क साधला पाहिजे. त्यासाठी त्यांनी स्वतःसह पोलीस अधिकाऱ्यांचे भ्रमणध्वनी क्रमांक उपस्थितांना दिले. नागरिकांच्या हितासाठी पोलिसांतर्फे जारी करण्यात आलेल्या ॲपबाबत त्यांनी माहिती दिली आहे. दरम्यान तात्पुरत्या स्वरूपामध्ये वासननगर येथे कार्यरत असणारी पोलीस चौकी राणेनगर चौकातील आरक्षित असलेल्या जागेवर कायमस्वरूपी स्थापित करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. शाळा परिसरातील टवाळखोरांवर कारवाई करण्याची आणि रात्री गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांतर्फे करण्यात आली आहे. मोरे यांनी बाब विषयावर मार्गदर्शन केलंय.
ऑनलाईन कारवाई कशी असते पोलिसांची हे तुम्हाला लक्षात येईल त्यांच्या नंतर बाहेर आल्यानंतर. जे ती कारवाई ती महत्वाची असते. कायद्याच्या चौकटीत राहून सुद्धा काम करता येतं हे इथल्या नागरिकांना समजून घ्यायचं. मग मी कोण तर आहे हे दाखवण्यापेक्षा आम्ही कोण आहोत हे दाखवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हे तुमच्याकडून आम्हाला शिकायचं, तुमच्याकडून माहिती घ्यायची आहे की तुमच्या इथं तुम्हाला काय हवं हे जर मला माहीत नसेल तर मला काहीच करता येत नाही. मी दुसऱ्यांदा बोलतो. पहिली गोष्ट जे मला माहिती आहे मी तुम्हाला सांगतो. मला तुमच्याकडून काय अपेक्षा आहे हे सांगतो आणि तुम्ही तुमच्याकडून काय अपेक्षा आहे मला सांगा. मी पहिल्यांदा तुमच्याकडून अपेक्षा. तर सगळ्यात महत्त्वाची आमच्याकडे आता सुरुवात झालेली आहे चेन स्नॅचिंग. ही सगळ्यात वाईट परिस्थिती आहे. आपण आयुष्यभर कष्ट करून थोडी थोडी साठवण करून आपल्या घरी एक दागिना तो महिलेला आणतो आणि तो दागिना आहे तो मिरवायचाच असतो, दागिना मिरवायचाच असतो. मग त्यामध्ये महिला दागिना मिरवताना त्यांना नवऱ्याने केलेला कष्टाचा कमाई आहे, ती काय आमच्यासारखी नाही आहे. कष्टाने केलेली कमाई आहे, ती घालून मिरवताना महिलांना त्यांना तो अभिमान असतो. पण विनंती आहे तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या घरी सांगा थोडे काही दिवस थोडंसं नकली वापरायला सांगा.
मग हा सगळा त्रास त्याच्यामुळे होतो. आणि ज्या मुलांना लायसन्स नाही असे कितीतरी विद्यार्थी रोज त्या त्या दोन चाकी वाहनावर शाळेत येतात, शाळेतून परत जातात आणि भरधाव वेगात जातात. शाळा 12:40ला सुटल्यानंतर 1:30 वाजेपर्यंत शाळेच्या भोवती गाड्या घेऊन फिरत राहतात.
हा प्रकार मी स्वतः डोळ्याने बघितलाय, हे प्रत्यक्ष दिले आणि म्हणून त्याच्यावर काहीतरी कारवाई आपण जरूर करावी अशी मी विनंती करतो.
यावेळी रमेश जगताप, कासिम मुजावर, बाळासाहेब काळे, शैलेश कारले, अरविंद तरदे, तुकाराम येवलेकर, नारायण धामणे, रवींद्र वाटेकर, रामदास बागुल, काशीनाथ दिंडे, दत्तात्रय पानसरे, सुभाष पाटील आदी उपस्थित होते. NCN news साठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.